नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत बार्शीमध्ये आणि इकडे ह्या साईडला सगळं आईस्क्रीम आणि चायनीजचं गाड आहे इथं. एका साईडला आतल्या बाजूला पार्किंगची पण बऱ्यापैकी व्यवस्था आहे. आणि आज आपण ही स्विफ्ट घेऊन आलोय समोरची, ही स्विफ्ट घेऊन जायची आहे आपल्याला. तर मित्रांनो, बार्शीमध्ये सुद्धा पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि ह्या साईडला न्यायालय व्यवस्था आहे आणि समोरच्या साईडला सेशन कोर्ट झालेला आहे, ते तिकडं आहे. आणि प्रमोद आनवेकर यांचं हॉस्पिटल आहे ते इथं समोर आहे, म्हणजे न्यायालयाच्या पाठीमागच्या साईडला आहे. आणि झाडाखाली स्विफ्ट पार्किंग केलेली आहे. तर आपण एका साईडला आणि एका झाडाखाली गाडी पार्किंग केलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघा. झाडाखाली गाडी पार्किंग केल्यामुळं जास्त गाडी गरम नाही झाली, पण आता सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे. दुपारी एकच्या टायमिंगला भरपूर उकाडा होता बार्शीमध्ये. आता पाऊस येईलच थोड्या वेळामध्ये असा माझा अंदाज आहे. चला तर मग आपल्याला पण आता गावाकडे निघायचं आहे, तर आपण गावाकडे निघूया. हे गाव आहे ते खांडवी गाव आहे आणि हा कुर्डवाडी बार्शी रोड आणि आपण आता बार्शीवरून कुर्डवाडीच्या दिशेने चाललेलो आहोत. हे इथं खंडेश्वर, श्री खंडेश्वर स्पेशल भेळ चहा मिळतो इथे चांगल्या क्वालिटीचा. तर मित्रांनो, आता आपण बार्शीवरून कुर्डुवाडीच्या दिशेने चाललेलो आहोत गाडी घेऊन.
हा. ती भाषा
आणि आपण ज्यावेळेसनं पण गाडी चालवतो त्यावेळेसनं गव्हर्नमेंटच्या नियमात बसल अशी आपण गाडी चालवली पाहिजे, म्हणजेच ऐंशी ते नव्वदच्या स्पीडनं गाडी चालवा.
हा. लय आहे भाषा वेगवेगळी, दोन चार शब्द आहेत.
आणि ह्या रस्त्यावरती हा काय मुंबई वगैरे पुणे वगैरे हायवे नाही आहे, हा कुर्डुवाडी बार्शी रोड आहे.
फेवरेट आहे. काय बी काय बी म्हणलं की माझं फेवरेट आहे.
त्याच्यामुळं स्पीडवर पण नियंत्रण पाहिजेलच आणि ओव्हरटेकची काही गडबड ह्या रस्त्यावर करू नका.
मी नाही. दोन चार शब्द असे आहेत.
ह्या रस्त्यावर काही काही ठिकाणी स्पीड ब्रेकरसुद्धा असतात, त्यावेळेसनं आपल्या गाडीचा स्पीड कमी करा.
बोरी. हा.
टिप्पर असतात, काही कार गाड्या बघतोय आपण, काही एका साईडला टू व्हीलर असतात.
तिने घालायला लागलास ना जास्त.
त्याच्यासाठी तुम्ही स्पीडवरती नियंत्रण ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.
आता आता जायचे ना.